बंधू आणि भगिनींनो आणि मित्रांनो, बापटी रोड येथील सिद्धार्थनगर इथे राहणारे जवी पवार, त्याच्याच बाजूला कामाठीपुरा, या कामाठीपुऱ्यामध्ये राहणारे नामदेव ढसाळ, त्याच्या बाजूला पुढे लवलेन मुंबई 10 येथे राहणारे अविनाश म्हातेकर, तिथे जवळच राहणारे अर्जुन डांगळे चंदारकर आणि उमाकांत रणधीर आणि बाजूलाच असणारा सात रस्ता म्हणजे भायखळा, या सात रस्त्यावर असणाऱ्या सात रस्ता इथे राहणारे हिरामण संगारे, या सर्व मंडळींनी, या सर्व तरुणांनी, म्हणजे ही जी मी नावं घेतली हे 20, 22 ते 23 वर्षाच्या वय असणारे हे सर्व तरुण एकत्र आले आणि त्यांनी दलित पॅन्थरची स्थापना केली आणि महाराष्ट्रामध्ये एक झंझावात निर्माण केला. हा इतिहास आपल्याला सर्वांना माहीत आहे. परंतु मी आज आपल्याशी बोलणार आहे, चर्चा करणार आहे ते हिरामण संगारे यांच्या संदर्भामध्ये. आता हिरामण संगारे म्हटलं की अनेकांनी हे नाव ऐकलं नाही, परंतु हेच हिरामण संगारे म्हणजे भाई संगारे. भाई संगारे हे आंबेडकर चळवळीमध्ये, दलित चळवळीमध्ये संपूर्ण महाराष्ट्राला सुपरिचित आहेत. एक प्रखर वक्ता, एक उत्कृष्ट वक्ता म्हणून त्यांची ख्याती होती. ते भाई संगारे अहमदनगर जिल्ह्यातील आदिवासी बहुल डोंगराळ भागात राहणारे, त्यांचं गाव पळसुंदे म्हणून आणि अकोले तालुक्यामधील त्या गावामध्ये, त्या गावचे रहिवासी नगर जिल्ह्याचे अकोले तालुक्यातले. आणि मग ते आईवडील मुंबईला येतात आणि सात रस्ता या ठिकाणी राहतात आणि भाई संगारे देखील हे मुंबईला येतात. आणि वरील मी नावं घेतली होती ते सर्व तरुण मंडळी एकत्र येऊन त्यांनी दलित पॅन्थरची स्थापना केली आणि दलित पॅन्थरच्या जी आंदोलनं झाली त्या प्रत्येक आंदोलनामध्ये भाई संगारे हे अग्रेसर होते आणि त्यांचं योगदान मोठं होतं, हे आपल्या सर्वांना माहीत आहे. तेव्हा भाई संगारे यांच्या संदर्भामध्ये आपल्याशी मी चर्चा करत आहे. बंधू आणि भगिनो, खरं म्हणजे भाई संगारे हे गोदीमध्ये कामाला होते आणि गोदीमध्ये, गोदी हे चिपिंग अँड पेंटिंग खातं आणि आणखीन 2-3 खात्यामध्ये त्यांनी गोदीमध्ये काम केलेलं आहे. बऱ्याच वर्ष त्यांनी सर्व्हिस केलेले आहे. केंद्र सरकारच्या आधिपत्याखाली असणाऱ्या गोदीमधल्या ठिकाणी म्हणजे गव्हर्मेंट सर्वंट होते भाई, तरी त्यांनी अनेक वर्ष नोकरी केली. भाई गोदीमध्ये यायचे, त्यांच्या हजेरीच्या मस्टरवर सही करायचे आणि भाई निघून जायचे, त्यांना कोणीच अडवत नव्हतं. कारण गोदीमध्ये असणारे जे त्यावेळचे प्रख्यात जे युनियनचे लीडर होते मनोहर कोतवाल साहेब, कुलकर्णी साहेब आणि गोदीतले अनेक कामगार हे भाईंना खूप मानत होते. कारण का हा तरुण बाहेर एक आंदोलन करतो समाजहितासाठी म्हणून भाईंना कुणीही अडवत नव्हतं आणि भाईंची संपूर्ण दिवसाची हजेरी लागायची. तेव्हा भाई हे गोदीमध्ये कामाला होते हे मी आपल्याला सांगतो. भाईंनी अनेक आंदोलनामध्ये भाग घेतला आणि दलित ऐक्याच्या संदर्भामध्ये, रिपब्लिकन ऐक्याच्या संदर्भामध्ये त्यांनी सातत्याने भूमिका घेऊन ते रिपब्लिकन पक्षाचं ऐक्य व्हावं यासाठी त्यांनी प्रयत्न केला होता. परंतु दलित पॅन्थरमधील अनेक नेत्यांच्यापैकी अत्यंत उत्कृष्ट भाषण करणारे म्हणजे भाई संगारे. भाई संगारे ज्यावेळेला भाषण करायला उभं राहायचे त्यावेळेला अक्षरशः 4-5 मिनिटं टाळ्या पडायच्या आणि भाईंचं भाषणासाठी कधी नाव पुकारलं जातं आहे त्यासाठी लोक बसून राहायचे आणि अनेक लोक तर भाईचे भाषण संपल्यावर सभा सोडून जायचे. तेव्हा असे भाई एक उत्कृष्ट वक्ते होते. अत्यंत साधी राहणी होती, म्हणजे पायजमा ते घालायचं, तलम सदरावरून घालायचे. आणि आता आपण जे या ठिकाणी गोल्डन मॅन पाहतो, प्रचंड किलो किलोचं सोनं अंगभर मिळवणारे गोल्डन मॅन आपण पाहतो, परंतु त्या काळामध्ये 72, 73, 74, 75च्या काळामध्ये एक दलित समाजामध्ये किंवा दलित तरुणांच्यामध्ये एक गोल्ड मॅन होते ते भाई, की त्यांच्या बोटातली अंगठी, का जी अंगठी ठसठशीतपणे दिसत होती, बुद्धाची मूर्ती त्यांच्या भाईंच्या बोटातली अंगठी प्रसिद्ध होती आणि ती अंगठी होती बुद्धाची मूर्ती त्या अंगठीवर कोरलेली होती. आणि भाईच्या गळ्यात ती सोन्याची माळ होती, विशेष पद्धतीची सोन्याची माळ आणि त्या सोन्याच्या माळेला सोन्याचे मणी आणि वेगळ्या प्रकारचं काहीतरी एक लावलेलं व्हाईट असे एक सोन्याच्या माळेची चैन आणि तिथे असणारा अशोकचक्र आणि त्यांचा तो सदरा, तर त्यामुळे त्या भाईंची ती अंगठी आणि ती चैन त्यावेळेला सर्व नेत्यामध्ये उठून दिसायची. तर असे भाई कधीही पॅन्ट शर्ट घालताना कोणीच त्यांना कधी पाहिलं नाही, तर सदरा आणि तलम असा सदरा ते परिधान करायचे. बंधू आणि भगिनींनो, दलित पॅन्थरच्या फाटाफुटीच्या नंतर त्यांनी दलित पॅन्थर म्हणजे अविनाश मातेकर, चंद्रकांत हांडोरे, मनोहर अंकुश आणि हे भाई संगारे यांनी पण दलित पॅन्थर सातत्याने चालू ठेवली होती त्यांच्या पद्धतीने. आणि त्याच वेळेला भारतीय दलित पॅन्थर म्हणून रामदास आठवले यांनी चालू ठेवली होती. परंतु रामदास आठवलेला संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जास्तीत जास्त तरुणांचं सहकार्य मिळाल्यामुळे भारतीय दलित पॅन्थर मोठ्या प्रमाणात महाराष्ट्रामध्ये निर्माण झाली आणि त्यांनी त्या पद्धतीने आंदोलन केली तेव्हा. आणि त्याच वेळेला रिपब्लिकन पक्षाचं वारंवार ऐक्य झाली आणि ज्या वेळेला मोठं ऐक्य झालं रिपब्लिकन पक्षाचं आणि त्यावेळेला देखील भाईंचं योगदान त्याच्यामध्ये मोठं होतं. मग रिपब्लिकन पक्षाचं ऐक्य झाले, फुटले आणि पुन्हा एकदा मग ज्या वेळेला रिपब्लिकन पक्षाचं ऐक्य झालं होतं आणि त्या मोठं ऐक्य झालं होतं, 4000 निवडून आले होते आणि त्याच्यानंतर परत प्रकाश आंबेडकर, रामदास आठवले यांचा वाद झाला की मग काँग्रेसबरोबर युती करायची की VP सिंगबरोबर युती करायची का आणखी समाजवाद्यांबरोबर युती करायची, या वादामध्ये दोन भाग झाले आणि भाई संगारे हे रामदास आठवल्यांबरोबर, रामदास आठवल्यांच्या नेतृत्वाखाली रिपब्लिकन पक्षामध्ये रामदास आठवल्यांबरोबर भाई संगारे देखील राहिले आणि मग अर्जुन डांगळे असतील, अविनाश मातेकर असतील, अनेक नेते हे रामदास आठवल्यांबरोबरच राहिले. आणि पुढे रिपब्लिकन पक्षाची जे नाशिकमध्ये जे मोठं अधिवेशन झालं होतं, त्या नाशिकच्या अधिवेशनामध्ये भाई संगारे हे त्यांच्या कार्यकर्त्यांसह स्टेजवर आले असताना भाई संगारेंना बाकी त्या नाशिकच्या रिपब्लिकन पक्षाच्या अधिवेशनामध्ये रामदास आठवले ते अध्यक्ष होते आणि त्या नाशिकच्या रिपब्लिकन पक्षाच्या अधिवेशनामध्ये भाई संगारेंना बोलू दिलं नाही. म्हणजेच भाई संगारे आणि अविनाश भाई संगारे आणि रामदास आठवल्यामध्ये काहीतरी मतभेद व्हावेत अशा पद्धतीने त्या सभेमध्ये चर्चा चालू झाली होती. आणि मग त्याच वेळेला रात्रीच्या वेळ असतानाच भाई संगारे मनोजभाई संसारे आणि त्यांच्या सर्व कार्यकर्त्यांना घेऊन त्यांनी स्टेजच्या खाली उतरले आणि ते मुंबईच्या दिशेने आले. आणि मग पुढे 1-2 महिन्यामध्येच भाई संगारेंनी स्वतःचा गट स्थापन केला, स्वाभिमानी रिपब्लिकन पक्ष. स्वाभिमानी रिपब्लिकन पक्षाच्या वतीने भाई संगारे सातत्याने मुंबई शहरामध्ये, महाराष्ट्रामध्ये, नाशिकमध्ये ठिकठिकाणी ते त्यांच्या पद्धतीने कार्यक्रम करत होते. त्याचाच एक भाग म्हणून चवदार तळे, महाडच्या चवदार तळे या ठिकाणी मनुस्मृती दहन म्हणून हा कार्यक्रम भाई संगारे दरवर्षी करत असत. आणि म्हणून भाई संगारेंनी आणि त्यावेळेला मनूचा जो पुतळा राजस्थानमध्ये बसवला होता आणि जो एक तो ती एक पार्श्वभूमी होती, तर त्या पार्श्वभूमीवर भाई संगारेंनी महाड येथे चवदार तळ्यावर मनुस्मृती दहनाचा कार्यक्रम आयोजित केला होता. आणि त्याच वेळेला पोलिसांची झटापट आणि भाईंचे तलम कपडे अंगावर आणि रॉकेलची बाटली भाईंच्या हातामध्ये आणि मनुस्मृतीचं पुस्तक आहे. प्रतिमात्मक दहन मनुस्मृतीचं होणार होतं, कार्यकर्ते होते. मनोजभाई संसारे बाजूला होते, मनोजभाई संसारे बाजूला होते आणि त्यावेळेला जे रॉकेल पोलिसांची झटापट असेल किंवा काही रॉकेल भाईंच्या सदरावर पडलं आणि काड्याची कुणी आग लावली म्हणजे त्या दहनासाठी आणि भाईला आगींनी भाई पेटले आणि पाहता पाहता भाई भरपूर जळाले. भाई त्या बाबासाहेबांचा जो पुतळा आहे, तलावाच्या मधोमध पुतळा आहे आणि ते गोल भाई असे गोल फिरत होते, पाहणारे लोक सांगत होते. आणि त्या तरी एवढ्या गर्दीमध्ये मनोज भाई संसारे यांनी आग विझवण्याचा प्रयत्न केला. मनोजभाई संसारेचा हात देखील भाजला होता आणि मग तातडीने भाई संगारे यांना भायखळ्याच्या मसीना हॉस्पिटलमध्ये त्यांना घेऊन आले. कारण मसीना हॉस्पिटल जळालेल्या व्यक्तींवर उपचार करणारं मुंबईमध्ये एक नंबरचं हॉस्पिटल आहे, म्हणून भाईंना मशीन हॉस्पिटलमध्ये घेऊन आले. मी देखील मसीना हॉस्पिटलला त्यावेळेला भेट दिली होती. आमच्या चेंबूरमध्ये असणारे तानाजी गायकवाड, बजरंग सोनवणे आणि आम्ही सगळी मंडळी त्यावेळेला हॉस्पिटलमध्ये अख्खा दिवस तिथे मशिनामध्ये आम्ही थांबलो होतो. भाईची तब्येत बरी होण्यासाठी आम्ही एक प्रार्थना करत होतो. त्यावेळेला नारायण राणे मुख्यमंत्री होते, ते देखील भेट देण्यासाठी मशीन हॉस्पिटलमध्ये आले होते. परंतु मशीन हॉस्पिटलमध्ये भाईंची तब्येत सुधारत नाही आणि भाई बेशुद्ध अवस्थेत होते आणि मग नंतर त्यांना जसलोक हॉस्पिटलमध्ये ॲडमिट करण्यात आलं आणि भाईंनी जवळजवळ 12 दिवस मृत्यूशी झुंज दिली आणि भाई 1 एप्रिल 1999 रोजी, 1 एप्रिल 1999 रोजी एक जग सोडून गेले. भाईंचा मृत्यू झाला. 12 दिवस त्यांनी मृत्यूशी झुंज दिली. असा लढावया पॅन्थर त्या अपघातामध्ये निवर्तला. एक चळवळीची मोठी हानी झाली. तेव्हा मनोजभाई संसारेंनी नंतर त्यांचा स्वाभिमानी रिपब्लिकन पक्ष चालू ठेवला आणि पुढे आजारामुळे मनोजभाई संसारे हे देखील त्यांचा देखील मृत्यू झाला. तेव्हा असा एक लढवय्या नेता आपण गमावला. भाई संगारे यांचं खरं म्हणजे नवाकाळचे अग्रलेखाचे बादशाह म्हणून ज्यांना म्हटलं जायचं ते निळूभाऊ खाडीलकर हे भाई संगारे यांचे मित्र होते. आणि निळूभाऊ खाडीलकरांनी दलित पॅन्थरच्या स्थापनेवेळी या अनेक नेत्यांना त्यांनी त्यांच्या वर्तमानपत्रामध्ये त्यांना संधी देऊन त्यांचे चेहरे लोकांच्या पुढे आणले होते. तेव्हा निळूभाऊ खाडीलकर यांचं जे योगदान मोठं आहे दलित पॅन्थरला सपोर्ट करण्यामध्ये.
तेव्हा त्या निळूभाऊ खाडीलकर आणि भाई संगारे आणि बबन कांबळे, जे बबन कांबळे ते देखील ते ते आता वारलेत. ते बबन कांबळे यांनी सम्राट वर्तमानपत्र काढलं. ते बबन कांबळे त्या काळामध्ये नवा काळामध्ये पत्रकार होते आणि त्यांच्याचबरोबर एक नारकर म्हणून एक पत्रकार होते आणि भाई संगारे आणि बबन कांबळे, नारकर आणि निळूभाऊ खाडीलकर यांच्या मार्गदर्शनाखाली त्यावेळेला एक संघटना देखील त्यांनी काढली होती, समाजवादी डेमोक्रेटिक पार्टी. आता त्याचं मला नाव नेमकं आठवत नाही, परंतु जाणकार व्यक्तींनी भाई संगारे आणि निळूभाऊ खाडीलकर यांनी काढलेल्या संघटनेचं नाव काय हे कमेंट्समध्ये जाणकार व्यक्तींनी लिहावा. परंतु सोशलिस्ट पार्टी म्हणून असं एक त्यांनी संघटना काढली होती आणि समाजामध्ये परिवर्तन करायचं भाषणं आणि अशा पद्धतीने एक मोठी संघटना त्यावेळेला मुंबई शहरामध्ये वाढू लागली होती. परंतु निळूभाऊ यांच्या निधनाच्या नंतर आणि अनेक कारणामुळे ती संघटना देखील बंद पडली. तेव्हा अशा पद्धतीने भाई संगाऱ्यांचं हे योगदान झालेलं आहे. भाई संगाऱ्यांचे भाषणामध्ये तडफदार त्या भाई संगाऱ्यांच्यामुळे ही घोषणा त्या काळामध्ये अत्यंत प्रचलित झाली होती. जय भीम के नारे पे खून बहे तो बहने दो किंवा अनेक अशा ज्या घोषणा होत्या या तडफदारपणे भाई संगारे बोलायचे आणि तरुण त्यावेळेला पेटून उठायचे अन्याय अत्याचाराच्या विरुद्ध. तर अशा पद्धतीने भाई संगारे हे त्यांचं योगदान या दलित चळवळीमध्ये आणि दलित पॅन्थरच्यामध्ये भाई संगाऱ्यांचं योगदान फार मोठं होतं. तेव्हा अशा पद्धतीने मी व्हिडिओ घेऊन आपल्यासमोर येत असतो. या व्हिडिओला माझ्या लाईक करा, सबस्क्राईब करा. आपण नवीन असाल तर व्हिडिओला सबस्क्राईब करा. तेव्हा या दलित चळवळीमधील जे तरुण होते त्या तरुणांच्यामध्ये भाई संगारे हे अत्यंत प्रखर असे वक्ते होते आणि त्यांनी अनेक आंदोलनं केली. जे उपेक्षितांच्या, गोरगरिबांच्या, दलितांच्या, भटक्यामुक्त जाती, आदिवासी यांच्या प्रश्नावर अनेकदा मोर्चे भाई संगारे यांनी काढलेले आहेत आणि मंत्रालयामध्ये आणि वेगवेगळ्या ठिकाणी त्यांचं खूप वजन होतं. विशेष म्हणजे शिवसेना प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरे यांच्याबरोबर देखील त्यांची चांगली मैत्री होती. तेव्हा अशा अनेक दिग्गज लोकांबरोबर त्यांची चांगले संबंध होते. खरं म्हणजे माईसाहेब आंबेडकर आणि माईसाहेब आंबेडकर यांच्याबरोबर माईसाहेबांचा देखील त्यांच्या खूप खूप जीव होता आणि माईसाहेबांच्या जे माईसाहेब विजनवासात होते आणि माईसाहेबांना मुख्य प्रवाहामध्ये आणण्यासाठी, आंबेडकरी चळवळीमध्ये पुन्हा आणण्यासाठी राजा ढाले, जवी पवार, रामदास आठवले, यांच्याचप्रमाणे भाई संगारे यांचं देखील मोठं योगदान आहे की माईसाहेबांना त्यांनी मुख्य प्रवाहामध्ये आणलं आणि माईसाहेबांवर खोटे आरोप केलेले तत्कालीन पुढाऱ्यांनी, रिपब्लिकन पुढाऱ्यांनी हे समाजाला त्यांनी पटवून दिलं होतं. त्याच्यामध्ये भाई संगारे देखील हे होते. बंधू आणि भगिनींनो, ज्या वेळेला सात रस्त्याला भाईंचं अंत्ययात्रा निघाली होती, त्या अंत्ययात्रेला मी स्वतः सामील होतो. भायखळ्यापासून अंत्ययात्रा निघाली तर ती आली चैत्यभूमीवर बरोबर. अनेक किलोमीटरचा प्रवास करीत चैत्यभूमीवर भाई संगाऱ्यांना अग्निदाह गेलेला आहे. त्यावेळेला चैत्यभूमीवर मी त्यावेळेला माईसाहेब आंबेडकर यांना जवळून पाहिलेलं आहे आणि मी थोडासा चंद्रकांत हंडोरे आणि अविनाश माथेकर आणि सुमंतराव गायकवाड यांच्या गाडीमध्ये मी पुढे त्या अंत्ययामध्ये मी सामील होतो. परंतु हंडोरे साहेबांनी मला त्यांच्या गाडीमध्ये घेतलं आणि आम्ही पुढे ज्या वेळेला चैत्यभूमीवर आलो, त्यावेळेला चैत्यभूमीवर एका बाकड्यावर माईसाहेब आंबेडकर बसल्या होत्या आणि ते अंत्ययात्रेची वाट पाहत होते. तेव्हा मी त्यावेळेला माईसाहेबांचं दर्शन घेतलेलं आहे. तेव्हा एक आठवण आपल्याला मी सांगतो. तर अशा पद्धतीने माझा देखील म्हणजे काही प्रकरणामध्ये, आमच्या नगर जिल्ह्यातील काही प्रकरणामध्ये भाई संगारेंनी मला खूप मदत केलेली आहे किंवा अशा काही आठवणी या ठिकाणी मला या ठिकाणी येतात. म्हणून असा एक दिग्गज नेता भाई संगारे यांची दलित चळवळीमध्ये इतिहासामध्ये बाकी नोंद होईल अशा पद्धतीचं हे व्यक्तिमत्व होतं. तेव्हा अशा भाई संगारे यांची नवीन पिढीला थोडीफार माहिती व्हावी म्हणून मी हा छोटासा व्हिडिओ बनवलेला आहे. तरी कृपया आपण या व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.